लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्टच्या सर्व शाखांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकेत्तर कर्मचाऱ्यांसाठी 2 दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे मार्गदर्शन संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी केले. कार्यशाळेत डॉक्टर अनिल लटके, आहारतज्ज्ञ डॉक्टर स्वानंद पंडित आणि प्राध्यापक बन्सीधर जरे यांनी कर्मचाऱ्यांच्या कर्तव्ये, टीमवर्क, वेळेचे व्यवस्थापन, तणावमुक्त जीवनशैली आणि आरोग्याविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर लटके यांनी कर्मचाऱ्यांना संस्थेच्या प्रगतीत त्यांच्या योगदानाचे महत्त्व सांगितले, तर डॉक्टर पंडित यांनी आहार, आयुर्वेद आणि आरोग्याच्या योग्य व्यवस्थापनावर भर दिला. कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी सर्व कर्मचाऱ्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. संस्थेच्या अध्यक्षांनी कर्मचाऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा कार्यशाळा पुढेही आयोजित करण्याचे आश्वासन दिले. प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.
जिल्हा परिषद चिमुकल्याने कसा बनला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हा व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा. गाण्यावर केलेल्या अप्रतिम लावणीने नेटकऱ्यांना भुरळ घातली आहे.
प्रशांत कांबळे, Agrani News, विटा.
हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अवी कोरे 712 या पेजवर पोस्ट करण्यात आला असून त्याला लवकरच लाखो.